नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून वारंवार दुःखद बातम्या समोर येत असून आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याची अचानक या जगातून एक्झिट झालेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री अमूल्या यांचा भाऊ आणि चित्रपट दिग्दर्शक दीपक अरसू यांचे वयाच्या 42व्या वर्षी निधन झालेले आहे. ते बऱ्याच काळापासून आरोग्याच्या समस्यांमुळे त्रस्त होते. चित्रपट निर्मात्याने बेंगळुरूच्या RR नगर येथील एका खाजगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. दिग्दर्शक दीपकच्या निधनाच्या बातमीने अमूल्या आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाला मोठा धक्का बसलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार दीपक अरसू यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी, दोन मुलं आणि त्यांचे पालक आहे. दीपक अरसू यांनी अनेक चित्रपट, नाटक, मालिका यांचे दिग्दर्शन केलेले आहे. त्यांच्या उल्लेखनीय कामामध्ये 2011मधील रोमॅन्टिक नाटक मॅथॉलॉजी समाविष्ट आहे, ज्यामध्ये त्यांची बहीण अमूल्या यांनी अभिनय केला होता. हा चित्रपट शिही नावाच्या व्हायोलिन शिक्षिकेभोवती फिरतो. या व्यतिरिक्त दीपक अरस यांनी 2023चा रोमॅन्टिक कॉमेडी शुगर फॅक्टरी दिग्दर्शित केला. या चित्रपटात डार्लिंग कृष्णा, सोनल मॉन्टेरो, रुहानी शेट्टी, अद्विती शेट्टी आणि रंगायना रघु यांच्या प्रमुख भूमिका होत्या. शुगर फॅक्टरी कथा गोव्यातील एका पबभोवती फिरते आणि त्यात आलिया भटची भूमिका आहे. हा दीपक यांचा शेवटचा चित्रपट ठरला. मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते दिग्दर्शक दीपक अरसू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.